मला नेहमी हा प्रश्न केला जातो की सकाळी सकाळी गरम पाण्यामध्ये मध आणि लिंबू हे घेतलं तर आपलं वजन कमी होणार का? तर मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या जरा. या तीन वस्तू जर आपण बघायला गेलो, मध, लिंबूचा रस आणि गरम पाणी, तर हे जरा आपण जरा सेपरेटली बघूया आणि ह्याच्याने आपल्याला याचं उत्तर मिळेल. मधाची जर कॉम्पोजिशन तुम्ही बघितली तर मधामध्ये 40% फ्रक्टोज नावाचा एक सिंपल शुगर असतो आणि 30% त्याच्यामध्ये ग्लुकोज नावाचा एक सिंपल शुगर असतो. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये 17% पाणी असतं आणि याच्या व्यतिरिक्त मधामध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्स पण असतात थोड्या प्रमाणात. तर पहिली गोष्ट तर हे दोन्ही जे शुगर आहेत, फ्रक्टोज आणि ग्लुकोज, हे सिंपल शुगर आहे. तर मी तुम्हाला विचारतो, सिंपल शुगर खाल्ल्याने आपलं वजन कमी होतं का? हा माझा प्रश्न तुम्हाला आहे. पहिली तर तुम्ही कधी ऐकलंय का की साखर खाऊन आपलं वजन ड्रॉप होणार? नाही. आता डिटॉक्सिफिकेशन हा एक वेगळा फायदा आहे, मी त्याच्यामध्ये जात नाहीये. वजन कमी होणार का? फॅट कमी होईल का? नाही. याच्यामध्ये दोन सिंपल शुगर आहे. दुसरी गोष्ट, लिंबूचा रस. आता लिंबूचा रस ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन सी मिळतं. आपल्या सर्वांना माहिती आहे व्हिटॅमिन सी हे किती इम्पॉर्टंट आहे आपल्या इम्युनिटीसाठी. आपली इम्युन सिस्टम चांगली काम केली पाहिजे. इम्युन सिस्टम जर स्ट्रॉंग असेल तर आपण आजारी पडत नाही, सगळं मानतो. म्हणजे व्हिटॅमिन सी घेतल्याने तुमचं फॅट कमी होणार आहे का? व्हिटॅमिन सी अत्यंत इम्पॉर्टंट व्हिटॅमिन आहे. ओके, हा वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन आहे. याच्याने इम्युनिटी चांगली होणार, बाकीचे फायदे मिळणार, पण डायरेक्टली त्याचा इम्पॅक्ट वजन कमी होण्यामध्ये काय आहे, त्याची मदत होते? नाही. तिसरी वस्तू आहे कोंबट पाणी, थोडंसं गरम पाणी जे आपण पितो ते. आता कोंबट पाणी जर तुम्ही प्यायलात सकाळी उठून तर एक फायदा तुम्हाला मिळेल की आपल्या इंटेस्टाईन मध्ये जे मुवमेंट होतात, ज्याला आपण सायंटिफिक भाषेमध्ये पॅरिस्टलिसिस म्हणतो, ही मुवमेंट तुमची चांगली होणार, आपल्याला कॉन्स्टिपेशन सारखे प्रॉब्लेम होणार नाही, जे स्टूल्स असतील ते सॉफ्ट होतील, हा फायदा मिळणार, नो डाऊट. पण गरम पाणी किंवा कोंबट पाणी पिल्याने वजन कमी होतं का? नाही. गरम पाणी पिल्याने असं काही होत नाही की जेणेकरून तुमचा बॉडी टेम्परेचर एवढा वाढलाय की तुमचं शरीर अतिशय जास्त प्रमाणात कॅलरीज बर्न करतं, असं तर काही होत नाही. तर आता मला सांगा, या तीन वस्तू ज्याचा फॅट लॉसशी किंवा वजन कमी करण्याशी डायरेक्ट संबंध नाही, याला तुम्ही मिक्स करून पिल्यावरती तुमचं वजन कसं कमी होणार? मला वाटत नाही की ह्याच्याने वजन कमी होणार. धन्यवाद.